नमस्कार, आपण पाहता डिजिटल मुंबई वार्ता. पिक्सेल एंटरटेनमेंट आणि सुमन पांडुरंग स्मृती फाउंडेशन निर्मित Vikas College of Arts Science and Commerce यांच्या संयुक्त विद्यमाने सिंगिंग स्टार दोन हजार चोवीसचे आयोजन करण्यात आले होते. त्यावेळेस सेलिब्रिटी दादूस आणि कविता राम तसेच इतर मान्यवर उपस्थित होते.
आहे. मी इलेवन टू फोर्टीन या एज ग्रुपमधली आहे. मी आज तुमच्यासमोर आशा भोसलेंनी गायलेलं रेशमाच्या रेखाने हे गाणं सादर करणार आहे. रेशमाच्या रेखाने, लाल काळ्या धाग्याने, कर्नाटकी कशीदा मी काढीला, हसून लावू माझ्या साडीला.
माझं नाव आहे श्वनी संदेश गुरव आणि माझं एज आहे ट्वेल्व इयर्स ओल्ड.
रेशमाच्या रेखाने, लाल काळ्या धाग्याने, कर्नाटकी कशीदा मी काढीला, हसून लावू माझ्या साडीला.
माझं नाव आदित्य सारंग आहे. मी पंधरा ते अठरा या वयाचे आहे.
My name is Narayan Iyer and uh, मैं नाइनटीन एंड अबव ग्रुप में तुम दिल की धड़कन.
तुम दिल की धड़कन में रहते हो, रहते हो.
कुणाल नाही, मी नाईन्टीन अबोव्ह ग्रुपमध्ये.
नजर न लग जाए किसी की राहों में, छुपा के रख लूं आ तुझे निगाहों में, तू खो न जाए ओ my love.
Hello everyone, good evening judges. मेरा नाम ज्योति है और मैं लता जी का एक राधा एक मीरा सॉन्ग गा रही हूँ. मेरा एज ग्रुप है नाइनटीन नाइनटीन अबव.
माझं नाव शुभम वानखडे आहे आणि मी उल्हासनगरवरून आलो आहे आणि माऊली
तुझे नाव तुझे रूप ध्यान, जीवाला तुझी आस लागली, जरी बाप साऱ्या जगाचा कवी तू, आम्हा लेकरांची विठू माऊली.
नमस्कार, माझं नाव प्रणया खवळे आणि मी मधुबनी तारुण्य
माझं हे गाणं सादर.
तारुण्य माझे तू पहाटे भरावे.
नमस्कार, अ, माझं नाव हरीश सुतार, नाईन्टी नाईन अबव. तू ही रे, तू ही रे, तेरे बिना मैं कैसे जीऊं, आजा रे, आजा रे, यूं ही तड़पा तू मुझको.
And above, and I'll be singing Aadat by Jani. दूर जितना भी तुम मुझसे, पास तेरे मैं, वो तो आदत सी है मुझको ऐसे जीने में.